चला तर मित्रांनो आज आपण इयत्ता सहावीमधील गोकुळ हा पाठ आपण आज पाहणार आहोत गोकुळचे घर गोकुळ संचित उभा आहे गोकुळ आता या विसराळूपणाला काय करावे अगदी घटकेची सुद्धा आठवण राहत नाही कोणकोणती कामे करायची आहेत त्यांची आठवण राहण्यासाठी उपरण्याला यास गाठी मारून ठेवल्या पण आता कोणती गाठ कशासाठी हेच विसरलो मला स्मरणशक्ती द्यायला ब्रह्मदेव अजिबात विसरला की काय चांगला पोशाख घालून कुठे जायला निघालो तो कुठे जायचे याचाच विसर पडला म्हणून तिला तरी विचारून पाहावे एवढ्यासाठी पुन्हा परतून आलो बाकी ती सांगेल की नाही याचा संशयच आहे हा विसराळूपणा आणि ही भांडखोर बायको या दोहोंनी माझ्या जन्माचे इथेच सार्थक झाले आहे कोणतीही गोष्ट विसरायचे मी विसरत नाही आणि कोणती गोष्ट विसरल्याबद्दल रागवायचे ती विसरत नाही वा गोकुळ धन्य तुझा संसार पण अशा विचारात वेळ घालून उपयोग नाही नाही तर पुन्हा घरी कशासाठी आलो याचाच विसर पडेल त्याची आठवण आहे तोच तिला हाक मारावी अग ऐकलेस का जरा इकडे पाहू ऐकलेस का ए पडद्यात मथुरा ओरडते ऐकले हो आले जरा थांबा गोकुळ आता हाक मारण्याचा सपाटा सुरू ठेवावा नाही तर थोडा उशीर झाला म्हणजे तिला कदाचित येथे येण्याची आठवण राहणार नाही आलीस का अग ऐकलेस का अग मथुरा हात पुशीत बाहेर येते मथुरा झाले का एकसारखे ओरडायला जरा हात धुत होते तर पन्नास हाका झाल्या वाघ का पाटीस लागला आहे तुमच्या गोकू तशातला काही प्रकार नाही तू अशी सदा हात धुवून पाठीस लागल्यावर वाघाला सवड कोठून मिळणार म्हटले कामामुळे पहिल्या हाकेची तुला आठवण राहणार नाही मथुरा न राहायला काय झाले आहे मला आपल्यासारखेच का जग आहे सारे गोकुळ बरे ते असो काय विचारणार होतो मी तुला पाहिलेस हे असं होते मथुरा काय हे आपल्याला आपल्या नावाचा विसर कसा पडत नाही याचे गोकुळ तू माझ्या नावाने नेहमी खडे फोडीत राहिली नसतीस तर खात्रीने मी नावसुद्धा विसरलो असतो आठवण म्हणून कशी ती राहत नाही मथुरा आठवण राहत नाही तर उपरण्याला खुणगाठ बांधावी एखादी गोकुळ ही बघितलीस खुणगाटीच्या फुग्यांनी उपरण्याची कशी सुतपुतळी झाली आहे ती मथुरा हे काय माझी आपली गाठ पडली आहे म्हणूनच आपली आपरू ठिकाणावर आहे इतक्या का गाठी देतात कुठे करायचे ते भारीच आता देशमुखांच्या येथे चार माणसे जमणार आणि तेथे असे सोंगासारखे गोकुळ शाबास हेच विचारणार होतो देशमुखाकडे जायला निघालो होतो हेच वाटेत विसरलो एक गाठ सोडतो मथुरा बरे मगाशी ते सामान आणायला सांगितले त्याचे काय झाले गोकुळ काय व्हायचे हेच झाले वाण्याच्या दुकानापर्यंत गेलो आणि काय आणायचे ते विसरलो मथुरा बाई बाई बाई, बाई हद्द झाली आता शेरभर साखर आणि तोळाभर केसर एवढेसुद्धा विसरला ना गोकुळ जिन्सा लक्षात होत्या पण शेरभर साखर आणि तोळाभर केशर की तोळाभर साखर आणि शेरभर केसर ह्याचा निर्णय होईना तेव्हा टाकले ते टाक उद्यावर काम मथुरा ते नाही चालायचे आधी सामान आणा नाहीतर आज चूल बंद रात्री जेवायला काही मिळायचे नाही गोकुळ बरी आठवण केलीस मला आज देशमुखाकडे पाहुण्यांच्या पंक्तीला बसायचे आहे हे मी विसरलंच होतो आता तुला वाटले तर ठेवत चूलबंद मथुरा मी म्हणते सामान आधी आलेच पाहिजे मग जायचे होते कोठे भीक मागायला आणखी उठपाय देशमुखाकडे काय असते हो तुमचे गोकुळ काय असते म्हणजे आज लहानपणापासून त्यांनी मला वाढवले लहायला वाचायला शिकवले संसार थाटून दिला आणि म्हणे तिथे काय असते मोठी शहाणीच की नाही तू घरात काय वाटतेल ते कर आज तिकडे पाहुणे येणार चार माणसे जमणार आणि मी गेलो नाहीत तर मथुरा तर तर आडून बसेल त्यांच्या अगदी हे पहा तुम्हाला जर माझा छळ करायचा असेल तर मी जाते आपली माहेरी माझ्या बापाच्या इथे अन्नवस्त्राला काही तोटा नाही गोकुळ वाह तुझा बाप म्हणजे हजारांचा पोशिंदाच की नाही त्याच्या खाणावळीत रोज दोनशे पाने जेवून उठते तेव्हा अन्नाला काही तोटा नाही खरा पण सात रुपये महिना तू कोठून देणार मथुरा इतके हिणवायला नको काही माझी आई खंबीर आहे मला पोसायला म्हशीची शिंगे म्हशीला काही जड होत नाहीत गोकुळ -गो, मग लग्नाची तरी उठाठेव हो कशाला केली म्हणजे त्या म्हशीची शिंगे माझ्या डोक्यावर तरी बसली नसती मथुरा लग्न तरी कोठे करणार होते माझे पण हळद कुंकुवाला आधार म्हणून गोकुळ म्हणून माझ्या गळ्यात तुझ्या माळेची तांत बांधली वाटते म्हणे मी त्यांना जड नाही इतका उदार तुझा बाप असता तर मग दिवाळ सणासाठी तुला मला महिनाभर ठेवून घेऊन अखेर नऊ रुपये दरमहाप्रमाणे दोघांचा अठरा रुपये आकार का केला असता माझ्यावर त्याने केला दिवाळ सण पण माझे निघाली दिवाळी मथुरा आपल्यासारख्या दिवाळखोराला अशीच पाहिजे एरवी मी एकटी गेले म्हणजे माझा मानपानसुद्धा ठेवतात सारी माणसे इतकी माणसे असतात आमच्या बाबांच्या खाणावळीत पण माझ्या खरीच पान हलत नाही गोकुळ खरेच पान हलत नसेल खाणावळीतली दोन दोनशे पाने हलवायला तुझ्यासारखी खंबीर बायकोच पाहिजे आणि याच गोणामुळे मात्र तुझं बाप अन्न तर देईलच पण तुझ्या गुणावर पांघरूनसुद्धा घालील धन्यवाद मित्रांनो हा पाठ आवडला असल्यास सबस्क्राईब करायला विसरू नका आणि लाईक आणि शेअरही करा धन्यवाद